लावायचं काम चालू आहे. आम्ही वायरमॅन खास बोलवलं आहे मुंबईवरून. रेल्वेचे वायरिंग करतो हा, रेल्वेची वायर. तर गाल्याच्या आतमध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो. पोरा हो, तुम्ही करत असेल नाईट आउट सॅटर्डे संडे, आम्ही करतो किल्ले. माझा भाऊ दुपारपासून गेले फटांगड्या आणायला, तर मला तर वाटते डंपार भरून तरी फटांगड्या येणार आहे. आणि उद्या आपला स्टॉल लागणार आहे. बघा तुम्ही कंदील कसे आहेत. अशा निर्लज्ज लोकांना तुम्हीच काहीतरी बोला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, आज भाई उठले लवकर, तर काय म्हणजे जाम कामानच. तर काय काम आहे तुम्हाला दाखवतो मी. किल्ल्याचं काम आपलं तर रात्रीच असते, तर आता काय काम आहे तुम्हाला दाखवतो मी. चला मग, हे आपला गाला. तर गाल्याच्या आतमध्ये काय आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, कंदील ही कंदील आहे सब. तर मंडळी, गेल्या वर्षापासून आम्ही कंदीलचा दुकान टाकतोय, या वर्षी पण आहे. दुकान कुठे आहे ते पण सांगतो. आपला शिवमंदिर कोळीवाड्याचा गेट आहे प्रवेशद्वार, आणि एक दुकान आहे तो अग्निमाता मंदिराच्या बाजूलाच आहे. तर नक्की तुम्ही भेट द्या. खूप स्टॉक आहे आपल्याकडे.
चांगलावाला हान फोटो टाकीन मी व्हॉट्सअपला, सिलेक्ट करा तुम्ही. हां हां,
फुल माल भरून ठेवलं कंदीलचा. तुम्ही पण या घ्यायला. मयूर, कंच कंदील नाही काय बोलतात?
काय पारंपरिक
एक कंदील आम्ही कोणच्याकडून घेतले ते पण सांगतो.
कडून
जे ते गुंगवधीर मुकबधीर असतात ना, त्यांच्याकडून कंदील घेतल्या.
मुकबधीर.
ते पूर्ण ते बनवतात ते हाताने.
परेश
तो तो गोलवाला आवडेल नाही.
चल चल.
चला भेटू आपण, थोडा मला काम आहे, तो काम करतोय. एक साईडला घ्यायचं सर्व कंदील. मंडळी, बराचसा माल वरती लावून घेतलाय आम्ही.
शुभ दीपावली, शुभ दीपावली छोटी आहे ना?
आता याच्यात फोटोशूट करू आम्ही, तेव्हा तुम्हाला दिसेल लाईट लावल्यावर कसे दिसतात कंदील.
शुभ दीपावली एकच आहे ना?
तर थोड्याच टायमाने आम्ही करू. पोरा वो वायरमॅन वायरमॅन वायर दाखव, दाखव, लावून दाखव त्यांना. वायरमॅन नवीन आणले बाई, आताच मागवले. बोल तू, बोल काहीतरी, काहीतरी बोल. डेंजर वायरमॅन आहे हो.
वायरमॅन ऊ. मित्रांनो, आता बल्बचं लावायचं काम चालू आहे. आम्ही वायरमॅन खास बोलवलंय मुंबईवरून. रेल्वेचे वायरिंग करतो हा. रेल्वेची वायरिंगचं काम निघला तर हा ते ब्लॉग युट्यूबला, युट्यूब. मंडळी, लफडा असं झालंय, माती टायमावर खपले, तर आता माती घ्यायला आलोय आम्ही इथे. तर बघूया माती कशी भेटते आपल्याला. चला बघूया. टायमावर रात्री माती खपल्यावर लपडा होते. 2 वाजे, 3 वाजे, 3 वाजे, 3 वाजे.
100 लगा सो और लेने गए. झालं ना.
ही आहे ना,
ऐसा वाला. हाँ, ऐसा वाला है ना पूरा?
ठीक आहे, चल.
बरोबर है ना?
मंडळी, आपला तटबंदीचं काम एवढा झालेला, तो माती संपलेली, तर हे त्यावेळी प्लॅन जरा उलटा सुलटा केलता. ज्या आता उठा झाला हे काम्या, उठा. तर 3 गोणीमध्ये होते का बघूया आता एवढा काम. तर मंडळी, माती कमी पडेल म्हणून आता आम्ही ग्राउंडची माती यूज करणार आहे साईडला.
ग्राउंडची माती
ज्या चला हे
अरे दे. चला एक
बाई, पोरा कामा करता ना उशी, आणि ते मोठं मोठं यो भावड्या बघा. मी भावड्याला गुन्हावर नाही बोलत, ते बारीक बारीक पोरा कामा करताना नाही भावड्याला. आता बघा, तुम्हीच बघा काय करतोय तो. अशा निर्लज्ज लोकांना तुम्हीच काहीतरी बोला, तुम्हीच काहीतरी बोला. अशा निर्लज्ज लोकांना त्यांचा गु खावला पाहिजे देवी, यांचा गु खावला पाहिजे भाई. यावी खरोखर सांगतो, मनापासून कामा करता नाही पोरा. चला जा, चला पोरा हो. मी आता थांबवतो व्हिडिओ, आपण भेटूया थोड्याच टायमाने, कारण की मला पण काम करायचं आहे आता. मंडळी, विषय असा आहे, आज आहे शनिवार, उद्या रविवारी, उद्या सर्वांना सुट्टी आहे. आज जेवढा काम होईल तेवढा करायचं आपल्याला. आणि हे निर्लज्ज आणि बसून राहिले आणि तिकडं सिरियसली आणतो.
मच्छर घालवासाठी.
ही बारीक पोरं जाम बारीक कामं करता काम्या. ए देव्या पण काही कामाचं नाही भाई, देव्या पण बसूनच असते. तो प्रीत तर सांगूनच नको बाय भाई, तू देव माणूस.
नाही, प्रीत काम करतो आता.
पण यो याला काय होईल वाघाला?
काय झालं?
मंडळी, आपला तो वाघ आहे, दुसरा वाघ आहे. एक वाघ होता आमचा, तो वाघ माहित असेल तुम्हाला, त्याचा हात थोडा जखमी झालाय.
नाही, जेला नाही तो माची तांदळाच्या.
तो आयला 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 आयला.
वाघे आला.
तुम्हाला वाघ माहितच असेल कोण आहे. वाघ थोडा आता जखमी आहे. वाघाच्या हाताला कसा लागलाय त्या सांगूया आपण त्याला. कसं काय लागला तुझ्या हाताला? हाताला कसं काय लागलाय? बरंच की पट्टी कंची लावली.
अरे या झाले हो.
कनन.
हा.
काय काय असेल तुझा?
कबड्डी शाले.
बाबा रायडर आहे यो भाई. यो सगळ्यांना कोठात बोलते. तुम्ही तोंड काला गेला ना ते वन साइड हरवले ना तुम्हाला. लव लाईन वाले वन साइड हरवले ते बारीकले पोरावी.
पाण्यान.
चला घ्या, चला पटापट. आज आपल्याला 2-3 वाजवायचा ना भाई. चल तिकडे चल तू आता माती काढून दे. चल चल. सगळ्यांना धंद्याला लावतो. कोणाला बसून तो निर्लज्ज बावड्या अजून त्या बसले. कंचा काम घेतले हे कामाची गरज पण नाही घालून देवाची. त्याला माहित आहे आलशी मी नाही आलशी.
ह्यो फक्त या ब्लॉग बनवण्यासाठी येते.
गालेलीच माती वापस घालते तो. म्हणजे काहीतरी काम करते यायचं दिसून येऊन दे.
तुझी ब्लॉग बंद धंदा तू बंद कर, ब्लॉग बनवण्यासाठी येते आहे तू.
धंदा बंद करा हे. अरे सगळा बघले.
धंदा बंद कर, ब्लॉग बनवण्यासाठी येते.
मंडळी आता एकदा स्टॉक बनवत घेतले आता आम्ही मटेरियलचा. बघा हा मटेरियल बघा, मटेरियल
तेल टाकतो.
तुला आयडिया कोणी दिली?
भाई आपणच कारले आयडिया. 17व्याला मटेरियल कालवाची गरज नाही. यावेळी टाइमपासचं काम चाललेलं पित्ते त्यांचा. तर मी चांगला यांना डायरेक्ट मटेरियल बनवून.
आयडिया भावेशने दिली, तू भावेशचं नाव घे ना.
सिमेंट टाक टाक.
पकडा सिमेंट उरू नको.
साईडला टाक, साईडला साईडला ओढ्या त्याच्या नको टाकू. या याच्या हा याच्यावर टाक.
आता डायरेक्ट काय बोलतो
टाको भावेश.
मिक्सिंग.
स्लॅब घ्यायचा आपल्या स्लॅब पटापट स्लॅब स्लॅब बरं स्लॅब बरं घेतो. पाणी पण आणून देऊ, पाणी आणून देऊ.
पाणी आण ना.
भावांनो, शिरमीट पाणी टाकायचं झालं बावड्या.
बाबा अख्खा नाकान जाते.
सिमेंट टाकायला लागेल.
हा टाक टाक शिरमीट टाक.
टाक वर.
टाक पका.
ह्यो एकदाच ब्रँड आहे आपला यो बिर्ला सिमेंट. साधा काम करत नाही आम्ही काही.
JSW आहे.
गाईस पोतली नका दाखवू.
तोप से भी दीवारी
दुसरा सिमेंट आहे बिर्ला. बिर्ला बाई बिर्ला तर काय ते ऍड येते.
तोप से भी दीवार नहीं फुटेगी. डायरेक्ट वत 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 बालदीवर डायरेक्ट.
हा अंबुजा सिमेंट.
काय?
मागवला.
बाण फोडलं.
आंडू का अजून?
थांब थांब.
तू हान पण ते हाताने जे आता याकर याने आखा याकले ना.
ए, डगरा लगेच बाजूला करा, डगरा लगेच बाजूला करा. गाईस, डगरा लगेच बाजूला काढा रे.
याने उरवला तुझे लावून.
ही खालची
अरे उरवला ना तुम्ही, पाणी केवढं टाकलं?
ए बज्जे, थांब थांब.
नाही नाही, ही पसरलेली आहे.
अरे खाली चिपकलं येतात. अरे बनवून देत, ही बनलेली नाही मला, तुम्ही बनवून.
किती मज्जा आले रे.
डांबरू सांगला का डांबरू करते काय?
आता पटापट आहे, पटापट काम करा. पुरावो.
जाजून लागेल डांबरू पाणी.
पाण्यान परत टाकायचे.
अरे वर्षा नको ना जेव, मग पाणी कवरा टाकायला लागेल त्याच्या. अख्खा का ना बनवते माल, त्यानंतर अर्धा
माखत.
एकदा दिवाळी.
बनवू.
परेश राहो.
पोरावो, तुम्ही करत असेल नाईट आउट सॅटर्डे संडे, आम्ही करतो किल्ले.
बाजू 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 अथर्व भात अथर्व.
या मग तुम्ही पण.
पप्या रेकॉर्ड केले ना?
थांब, टाकून दे आधी.
टाकू का?
टाक.
यो जाईल का तिच्या भावात?
बस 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 बस.
पण यो रिअल लाईफ पप्या आहे रे.
हे थांब एक.
अख्खा नका नका या करू.
पर्या, यो रिअल लाईफ पप्या आहे. कॅमेरामॅन तुझा.
हा, ए, ए, नाही नाही, ती व्हिडिओ होणारच का? हा व्हिडिओ जाईल का त्याच्या बाबत, जो घरी बसून बसलाय बांगड्या घालून, किल्ला बनवायला येत नाही त्याला.
आता बरोबर पकाना कुठं गुमान तुझा.
परत दाखव मारेल.
पानाकडा गोता आता, पानाकडा गोता.
बस बस पाणी.
डगरा कर, डगरा त्या डगरायचा
तनशे कर ना.
आता डायरेक्ट थापा जाते.
आपल्या या. ए, पाणी वरती करा.
हो. ते बघ.
तू काय माती करती?
तो मग तो वत.
तिचे
आम्ही ही बरोबर आहे, ही बरोबर आहे.
तिथे तिथे मिक्स कर. ही काय
ती केलीच नाही बघ त्यांची.
हे थांब, तरी माती टाकते अजून.
थांब थांब, ही बरोबर आहे.
अरे थांब, माती तरी टाकते अजून, सांगतो.
आत बसेल डायरेक्ट.
हे बनले.
माती मी टाकली, मिक्स कर नाही.
थांब, बनले.
हे बघ ना, आम्ही बसते आत. आतमध्ये
आता आतमधले नंतर ना आधी आधी
बाहेर.
बाहेरचा जे पहिले बाहेरचा जे.
अक्का बाहेर ते.
जे अजून एक पाहिजे जे.
हा अजून एकदा काढ.
स्पीड बघा, बघू शकता तुम्ही आमची आता पॉवरफुल मध्ये.
धरे दिसायला उजे.
अर्ध्या घंट्यात आम्ही काम संपवून टाकू. घे चल भरून आण. स्पीड बघ बाई. अरे स्पीड बघ कशी आहे डेंजर.
जखमी वाघ.
मंडळी पूर्ण तटबंदीला चिखल लावून झालाय. तर तुम्हाला दाखवतो आता मी पूर्ण. पूर्ण इथे चिखल लावून झालाय आपला. आता उद्या काम राहील तो याच्यावरती अजून एक फिनिशिंग येईल, पातळ हात येईल याच्यावरती, म्हणजे त्या भीती जेणेकरून एकदम लेवल दिसतील आपल्याला. आता तो एक हात आहे, त्याच्यावरती अजून एक दुसरा हात येईल, तो गाळलेल्या मातीचा येईल हात दुसरा. भेटू आता आपण उद्या, नाही तर उद्या नको ना, आपला या पण येणार आहे. तर किल्ल्याचं काम इथेच थांबवतोय मी. पूर्ण आपली मंडळी इथे भावड्या काय भावेश काय बोलणार का मग तू?
काही नाही, मला भूक लागली, जेवण
भावेशने आज खरं खूप काम केलं, तुम्ही बघितलं असेल. तर आपला किल्ला बघायला लांबूनच पब्लिक आले कल्याणवरून, तुम्ही बघू शकताय.
झोपायला ना.
कसा वाटला मग तुम्हाला आमच्या पोरांची मेहनत कशी वाटली तुम्ही सांगा आम्हाला दोन शब्दामध्ये.
आम्हाला मंडळी हा शब्द ऐकून एकदम बरं वाटलेलं आहे.
मंडळी आपला तो काहीतरी युनिक, ते काय सगळंच बोलतात, मंडळी कोण बोलत नाही, म्हणून आपला काहीतरी वेगळा. तुम्हाला कसा वाटलाय पोरं आमची मेहनत करतात दरवर्षी किल्ला आमचा असते, दरवर्षी कल्याणवरून बघायला येतात, आपल्या भेट द्यायला येतात एकशे एक कलाकारला.
नाही, चांगलं आहे एकदम प्रयत्न.
तर यावर्षी पण आलंय. तर भेटू आपण थोड्या टायमाने.
अच्छा.
मंडळी रात्रीचे 2 वाजल्यात तरी अजून आम्ही गाळ्यामध्ये आहे. आपले 2 मेंबर झोपले आहेत. तर कारण की का गाळ्यामध्ये आहे ते पण सांगतो तुम्हाला. तर आमचा फटांगड्यांचा माल येतोय ट्रक भरून, ट्रक भरून माल येते भाई, तुम्ही बघा आता येतीलच त्यावेळी.
माझा भाऊ दुपारपासून माझा भाऊ
झोपाले मला
माझा भाऊ दुपारपासून गेले फटांगड्या आणायला, तर मला तर वाटते डंपर भरून तरी फटांगड्या येणार आहे.
2 वाजल्यापासून.
डाकाडे उल्हासनगरला डाका टाकले.
आणि उद्या आपला स्टॉल लागणार आहे, बघा तुम्ही कंदील कसे आहेत,
तुम्ही पण भेट द्या.
ऑनलाईन ऑर्डर
तुम्ही पण नक्की भेट द्या.
ऑनलाईन पण
मला कमेंटमध्ये सांगला तरी चालेल, आम्हाला पाहिजे असं
पाहिजे फक्त होम डिलिव्हरी नाही भेटणार.
दिलं नाही, यायला लागेल लोकेशन.
होम डिलिव्हरी. आपला स्टॉल कुठे कुठे आहे माहिती आहे का? आपल्या गाल्याच्या समोर आहे, कोळीवाडा प्रवेशद्वार, शिव मंदिर प्रवेशद्वाराच्या इथे, आणि एक अग्निमाता मंदिर आहे तिथे.
चालले चालले
काल्हेर भाई, काल्हेर माहिती आहे ना मी काल्हेरच.
त्यांना माहिती बरोबर बरोबर.
चाललेच आहे तू आईच्या गावात.
हा मग 2 मेंबर बोले ना भाई, खास करून स्टॉलवर आपले दुकानावर बसासाठी. प्रथम आणि धनू मामाची मुलं आहेत आपल्या, तुम्हाला माहितीच असेल. तर आता वेट करतो त्यांचा, थांबा तुम्ही कुठे जाऊ नका, येतील देवी आता. डंपर भरून फटाकड्यांचा माल आलाय आता आपला. बघा डंपर छोटा ते भाई, काय डंपर आमचा बघा भाई, दुपारपासून गेले भाई. काय
तर थांब.
तुम्हाला बोललो होतो मी डंपरवर माल येणार आहे, तर डंपर हाच आहे आपला.
नाही ते येत नाही. ते सकाळी माल.